लोकसभा, राज्यसभा, विधानसभा व विधान परिषदेच्या सदस्यांना पेन्शन योजना लागू आहे. मात्र महाराष्ट्रात सरपंचांना फक्त पदावर कार्यरत असेपर्यंत मानधन दिले जाते. हरियाणा शासनाने सरपंचांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन लागू केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील आजी माजी सरपंचांना सुद्धा पेन्शन योजना सुरू करावी, तसेच ग्रामपंचायतला पंधरा लाखांचे काम करण्याचा अधिकार पूर्ववत करावे, यासाठी सरपंच परिषद पुणेचे राज्यभरातील पदाधिकाऱ्यांकडून निदर्शने, निवेदन देऊन मागणींसाठी जोरदार पाठपुरावा केलाय. अखेर लातूर दौऱ्यात सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चेसाठी बोलावले असताना परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले यांच्यासह विविध जिल्ह्यातील सरपंचांशी मुख्यमंत्री आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चर्चा केली. यात पेन्शन योजना लागू करण्याची मागणी योग्य असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचार विनिमय करून कायदेशीर मान्यता घेऊन निर्णय घेतला जाईल. तर ग्रामपंचायतीला तब्बल पंधरा लाखांची विकास कामे करण्याचा अधिकार देण्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचार विनिमय करून निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाला देऊन याबाबत लवकरच मंत्रालयात सरपंच परिषदेसोबत बैठक घेऊन योग्य निर्णय घेतला जाईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका विशद करत गाव स्तरावरचा मुख्यमंत्री असलेल्या सरपंचांच्या कार्याची दखल घेऊन ग्रामपंचायतीला पंधरा लाखाचे काम करण्याचा अधिकार व आजी माजी सरपंचांना कायदेशीरदृष्ट्या पेन्शन योजनेचा लाभ देणार असं सांगितले. यावेळी सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले, महिला राज्याध्यक्ष जिन्नत सय्यद, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर वायाळ, सरपंच सुजित हंगारेकर, सरपंच विष्णू गायकवाड यांच्यासह सरपंच शिष्टमंडळाशी मुख्यमंत्र्यांनी चर्चा करत सरपंच परिषदेच्या कार्यांचं कौतुक केले. Garja Maharashtra twenty four news करिता चीफ ब्युरो, लातूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.